नमस्कार मित्रांनो, तर मेंढपाळ चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपल्या मेंढ्या चरताय मस्तपैकी. हे पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवू शकता आपल्या मेंढ्या हारीला सोडल्यात आता. बघा, अशा नकटनकटाने थांबावं लागतं. तिकडनं याळ निघतोय, हा पाहू शकता. तिकडे कृष्णा उभा आहे आपला. तिकडच्या काळूच्या मेंढ्या आहेत. हे पाहू शकता आपलं घर मस्तपैकी. हे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता मित्रांनो. तर आपले सरत दोन शब्द सांगणार आहे. सरत सांग सब, सरत, सरत बार का अजून कोण खातं? हां, आपल्या मेंढ्या कुठं चरालता भाऊ? आपल्या मेंढ्या कुठं चरालता? कुठे चरालता? इकडं. हां, आपण काय सांगतो आपल्या मित्रांना, सांग.
सांगू तिकडं कृष्ण इकडं इकडं पलीकडं.
पलीकडे आहे, तिकडे काळू आहे, तिकडे आप्पा आहे. सरत, सरत, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लावा. सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा.
हां, आपला सरत सांगताय, व्हिडिओला लाईक करा म्हणा.
व्हिडिओ लाईक करा.
हां, पाहू शकता आपल्या घरी स्वयंपाक होत आहे, पाहू शकता. हे बघा, जेवण चालू आहे. ही माझी मम्मी आहे. मला सांग होय, कसं काय करू राहिलं सांग. हा.
भज्या करू राहिले.
हा.
हिवऱ्या मिरच्या घातल्या.
हा.
कांदा टाकलं.
हा.
आणखीन लसूण टाकला, जिरं टाकलं, अजून भज्या करू राहिली.
मित्रांनो, ऐकलं ना मित्रांनो?
आज सांगा.
या जेवण करा, चला.
आम्ही नमस्कार, नमस्कार आम्ही.
मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय मित्रांनो.